सडेतोड पत्रकारितेची बुलंद तोफ. Jay Baba, खबरों में आगे, खबरों के पीछे. श्रीरामपुरातील पिण्याच्या पाण्याचा तलावाचा भराव फुटला. 10 दिवसांचे पाणी गेले वाहून, ऐन उन्हाळ्यात पाणी टंचाई. श्रीरामपूर शहरातील जनतेसाठी पिण्याचे पाणी साठवण्यासाठी असणाऱ्या साठवण तलावाचा भराव काल मध्यरात्री अचानक फुटल्याने मोठ्या प्रमाणावर पाणी वाया गेले आहे. जवळपास श्रीरामपूरला 10 दिवस पुरेल एवढे पाणी वाहून गेल्याने उन्हाळ्यात श्रीरामपूरकरांना पाणी टंचाईला सामोरे जावे लागणार आहे. याबाबत समजलेली अधिक माहिती अशी की श्रीरामपुरातील पाझर तलावात मधोमध तयार केलेला मातीचा भराव काल मध्यरात्री अचानक फुटल्याने जवळपास 10 दिवस श्रीरामपूरला पुरेल एवढे पाणी वाहून वाया गेले आहे. त्यामुळे आता 18 ते 20 दिवस श्रीरामपूर शहराला पुरेल एवढेच पाणी दुसऱ्या पाझर तलावात शिल्लक आहे. सध्या तरी 10 दिवसांच्या पाण्याचा प्रश्न श्रीरामपूरकरांपुढे निर्माण झाला आहे. जर पाण्याचे आवर्तन लांबले तर मात्र श्रीरामपूरला दिवसाआड पाणी किंवा आठवड्यातून 2-3 दिवस ड्राय डेचा त्रास सहन करावा लागणार आहे. जे पाणी वाहून गेले त्या पाण्यामुळे आसपासच्या शेतकऱ्यांचे नुकसान झाल्याचे समजते. ताज्या बातम्यांसाठी Jay Baba न्यूजला लाईक करा, शेअर करा, फॉलो करा, सबस्क्राईब करा. Jay Baba.